याला काय म्हणाल, मूर्खपणा की? हल्ली रील्सच्या नादात लोक स्वतःचा जीव गमवायला देखील मागे पुढे पाहत नाहीत. रील्सच्या नादात अनेकांनी आपला जॉब गमावल्याच्या घटना लागोपाठ घडत आहेत. पण कोणीच सुधारायला तयार नाही. आता हेच पाहा ना, एक तरुण जंगलात सरळ सिंह ज्या ठिकाणी शिकार करून शिकारी जवळ बसला होता, अगदी त्याच्या जवळ गेला आणि कॅमेऱ्यात सिंहाला कैद करू लागला. आपल्या शिकारीवर ताव मारत असलेल्या सिंहाला त्या तरुणाच्या जवळ येऊन डिस्टर्ब करणे पसंत पडले नाही. नाराज सिंह डरकाळी देतो आणि युवकाच्या मागे काही फुटापर्यंत धावत येतो. सिंहाला आपल्याकडे येताना पाहून तरुण मागे धावतो. ते तर त्या तरुणाचे नशीब म्हणावं की काही अंतर धावल्यावर तो पुन्हा आपल्या शिकारीकडे वळतो. गुजरातमधील भावनगर जिल्ह्यातून एक अंगावर शहारा आणणारा थरारक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुण थेट जंगलात फिरणाऱ्या सिंहाच्या जवळ जाऊन त्याचा मोबाईलमध्ये व्हिडिओ काढताना दिसतोय. या धाडसाने सीमारेषा पार केल्या असून सोशल मीडियावर या तरुणावर संताप व्यक्त होत आहे. ही घटना भावनगर जिल्ह्यातील तलाजा तालुक्यातल्या बांभोर गावाजवळ घडली असून हे गाव गीर राष्ट्रीय उद्यानाच्या परिसरात आहे. गीर हे आशियाई सिंहाचे प्रमुख निवासस्थान मानले जाते आणि इथं या हिंस्त्र प्राण्यांची चांगलीच संख्या आहे. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते की एक तरुण सिंहाच्या फारच जवळ जाऊन मोबाईलमधून त्याचा व्हिडिओ शूट करत होता. सिंह आपली शिकार खात असतानाच त्याच्याकडे मान वळवून बघतो आणि काही क्षणातच जोरात दहाडतो. घाबरलेला तरुण लगेच मागे पळतो आणि त्याच्या मित्रांचे ओरडणंही ऐकू येतं. यावेळी सिंह काही क्षणासाठी धाव घेतो, पण नंतर पुन्हा आपल्या शिकारीकडे वळतो. सुदैवाने मोठा अनर्थ टळला. दूर उभे असलेले काही लोक ओरडून सिंहाचं लक्ष हटवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांच्या वेळेवरच्या प्रतिक्रियांमुळे त्या तरुणाचा जीव वाचतो. तो त्या जागेवरून धावत सुटतो आणि सिंह पुन्हा आपल्या शिकारीकडे वळतो. हा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Xवर व्हायरल झाला असून यावर युझर्सनी तीव्र प्रतिक्रिया दिल्या आहेत. Bureau report, Gujarat.